आपण पाहत आहात Maharashtra today news channel. अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेल्या सोलापूरसह महाराष्ट्र राज्यात सगळीकडे पाणीच पाणी आणि त्या पाण्यात अनेकांचे संसार वाहून जात असताना भयावह चित्र दिसून येत आहे. सोलापूरमध्ये सीना आणि भीमा नद्यांनी रुद्ररूप धारण केलेले आहे. सोलापुरात अनेक ठिकाणी होत्याचे नव्हते झाले. डोळ्यासमोर अनेकांचे संसार पाण्यात वाहून गेले, जनावरे मेली, अनेकांचे हाल होत आहेत. अशा वेळेस आपला संसार कसा उभा करावा आणि लेकरा बाळांची चिंता प्रत्येकाला होत आहे. सोलापूरसह महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी युद्ध पातळीवर मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. solapur जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात गावात लोक अडकलेले आहेत, त्यांचे अनेक प्रश्न आहेत, पण पाण्यामुळे रस्ते वाहून गेले, तिथे जाण्यासाठीही मार्ग नाही. अशा वेळेस mohol तालुक्यातील पोहरे या गावातील साठे वस्ती हे बेट समान वस्ती आहे. या ठिकाणी चहूकडे पाणी आहे, जाण्याचा मार्ग नाही. अशा ठिकाणी काही कुटुंबे आपल्या जगण्यासाठी लढा देत आहेत. इतके दिवस झाले परंतु पाण्याचा वेढा मात्र कमी झालेला नाही. या ठिकाणी रिटायर्ड मेजर भीमाशंकर लोहार युवा मंचाने आपले मदत कार्य युद्ध पातळीवर पोहोचवले. 1.5 ते 2 किलोमीटर या वस्तीवर जाण्यासाठी रस्ता नाही. गुडघाभर पाण्यातून वाट काढत रिटायर्ड मेजर भीमाशंकर लोहार, बसवराज पुजारी, श्रीराम सिद्राल, नागेश गिरी, पिंटू गोसावी, राहुल दोमा हे जीवनावश्यक किटसह तिथे पोहोचले आणि तेथील लोकांच्या व्यथा त्यांनी ऐकून घेतल्या. आपले जीवन जगण्यासाठी मार्ग शोधत असताना रिटायर्ड मेजर भीमाशंकर लोहार यांचा मंच आमच्या मदतीला धावून आला. 50 किलोमीटर लांब असताना सुद्धा त्यांना आमच्या जीवाची काळजी, असे वाक्य ग्रामस्थांनी बोलले.
mohol तालुक्यातील भोयरे गाव हे अशा बेटावर आहे की चारी साईडनी पाण्याची सगळ्या चारी साईडनी पाण्याचा विळखा घातलेलं गाव आहे. मी सोमनाथ वामन साठे, साठे वस्ती भोयरे, इथून आजपर्यंत कुठल्याही पक्षाची किंवा कुठल्याही नेत्याची किंवा कुठल्याही माणसाने आम्हाला मदत पोहोचवलेली नाही. हे solapur जिल्ह्याचे माजी सैनिक भीमाशंकर गुरुदत्ताप्पा लोहार यांनी इतक्या लांबून येऊन दोन ठिकाणावरून रस्त्याची सोय नसताना सुद्धा आम्हाला जे ही मदतीचा हात दिलेला आहे त्यांचा आम्ही खूप खूप आभार मानतो.
साठेवस्ती भोयरे या ठिकाणी मेजर भीमाशंकर लोहार युवा मंचचे साहेब आहेत, त्यांनी भोयरे गावातील आमच्या या पूरग्रस्तांसाठी खूप अतिशय कष्टाने रस्ता नसताना सुद्धा भरपूर वळसा घालून या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी त्यांनी जीवनावश्यक वस्तूंचे किट या ठिकाणी आमच्यासाठी वाटप केले. आज या ठिकाणी परिस्थिती बघितली तर भोयरे गावाला चारी बाजूनी पाण्याचा वेढा आहे. या ठिकाणी कुठल्याही शासकीय मदत असेल किंवा ग्रामपंचायत असेल, वैयक्तिक इथल्या भोयऱ्या गावातील कोणी सुद्धा मदत केली नाही, पण या ठिकाणी सोलापूरवरून 50 किलोमीटरवरून दूरवरून येऊन त्यांनी आमच्यासाठी मदत केली. भोयरे गावातील साठे वस्तीवरील आम्ही सर्व जे लोक आहेत आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. त्यांनी मेजर म्हणून देशासाठी सेवा केली, परंतु आता रिटायर झाल्यानंतर सुद्धा येथील जनतेचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांसाठी त्यांनी काम करतात आणि त्यांचा आम्ही पूर्ण साठे वस्तीच्या परिवारातर्फे त्यांचे आभार मानतो.
आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. अशा लढ्यात एकत्र राहून लढा देऊया. मी युद्धात असताना सुद्धा असे अनेक कार्य करण्याची संधी मला मिळाली. सैन्यातून रिटायर्ड झाल्यावर अशा कार्यात मला योगदान देण्याचे भाग्य लाभले आणि हे भाग्य असेच लाभो आणि लवकरात लवकर हे संकट दूर हो अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली.